संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगलीत संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध. सांगलीत संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिव, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारांच्या संघटना व व्यक्तींनी सांगलीतील मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मृती स्थळाजवळ प्रवीण गायकवाड याच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी या निषेध आंदोलनातून करण्यात आली. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा पुरोगामी विचारावर झालेला हल्ला असून सर्व पुरोगामी संघटनांनी देखील या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे.
जय जिजाऊ. काल अक्कलकोट येथे माननीय प्रवीणदादा गायकवाड, प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांच्यावर जो भाजपच्या गुंडांनी हल्ला केला, याचा निषेध करण्यासाठी सांगलीतील सर्व पुरोगामी संघटना एकत्र येऊन निषेध करत आहेत. या हल्ल्यामागे पुरोगामी शक्तींना भीती दाखवण्याचं काम हे हल्लेखोर करत आहेत, पण या ब्राह्मणवादी लोकांना हे माहीत नाही की पुरोगामी विचार हे लढवय्यांचे विचार आहेत. या लढवय्या विचार कधीही कुणाला भीत नाहीत आणि लढा देणं हे काम पुरोगामी विचारांचं आहे. प्रवीणदादांना हल्ला करून हा राजकीय हल्ला आहे असं प्रवीणदादांनी सांगितलं, ते अत्यंत सत्य आहे. कारण की BJPचा एक पोचलेला गुंड प्रवीणदादासारख्या व्यक्तीवर हल्ला करतो व तेथून जातो, यामागे नक्कीच राजकीय शक्तीने केलेला हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध आम्ही सर्वजण इथे करत आहे. एवढेच बोलतो आणि मी थांबतो.